सोमवती अमावस्या असल्यामुळे मला हळदीचं लेपन करायचं होतं, तर सकाळी सकाळी मी हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे, कारण वातावरण जे आहे ते थोडंसं आता थंड आहे आणि थंडीचे दिवस आहे, त्यामुळे लवकर हळदीचं जे लेपन आहे ते कोरडं होत नाही, म्हणून मी देवपूजा करण्याच्या अगोदर असं छान हळदीचं लेपन करणार आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी अंगणामध्ये सडा शिंपतो, असं उंबरठ्याचं पूजन करतो, छान हळदीचं लेपन करतो, तेव्हा एक वेगळंच वातावरण निर्माण होत असते आपल्या दारामध्ये, आपल्या घरामध्ये. तर तुम्हाला वाट प्रश्न पडला असेल की आज कसली अमावस्या, तर हा जो व्हिडिओ आहे ना हा दोन हजार चोवीस मधला व्हिडिओ आहे, डिसेंबर महिन्यामधला, जी आपल्या दोन हजार चोवीसची लास्ट अमावस्या होती, सोमवती अमावस्या, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर मी तुमच्यासोबत आता पोस्ट करत आहे, कारण की माझ्या मोबाईलचं जे स्टोरेज आहे ना ते फुल झालेलं होतं, त्यामुळे व्हिडिओ जे आहे ते बरेचसे माझ्याकडे मी बनवून ठेवले आहेत पण एडिट होत नव्हते, कारण कम्प्युटरसुद्धा खराब झालेला आहे आणि लॅप लॅपटॉपसुद्धा खराब झालेला आहे, तर सुधरवलं नाही आहे, कारण जर ते सुधरवलं तर मुलगा मग ते थोडंसं बघतो, त्यामुळे आम्ही ते राहू दिलं सुधरवण्याचं अजून थोडंसं. त्यामुळे मला हे जे व्हिडिओ आहे ते ट्रान्सफरसुद्धा करता येत नव्हते, म्हणून मी बाकीचे जे व्हिडिओ होते जे तुमच्यासोबत बरेच जुने होते ते डिलीट केले आणि मग आज हा व्हिडिओ थोडा एडिट करून तुमच्यासोबत मी पोस्ट करणार आहे. तर जोपर्यंत हळदीचं लेपन कोरडं होणार आहे तोपर्यंत मी अशी छोटीशी रांगोळी काढून घेणार आहे उंबरठ्याजवळ आणि अंगणामध्ये. तर मला आता मंदिरसुद्धा स्वच्छ करायचं आहे, बऱ्याच दिवसापासून मी मंदिरसुद्धा स्वच्छ केलं नव्हतं, पुढे तुम्हाला कारण ते कळणारच आहे, मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे.
गेल्या एक महिन्यापासून मंदिर स्वच्छ नव्हतं, देवपूजा होत नव्हती. कारण त्याचं असं की मी दिवाळीला गेले, त्यानंतर मग आत्याच्या मुलीचं लग्न होतं, काकाच्या मुलाचं लग्न होतं, मामाच्या मुलाचं लग्न होतं आणि ह्या तिघं लग्नांमध्ये फक्त आणि फक्त आठ आठ दिवसाचं अंतर होता. त्यामुळे मी आईकडेच थांबून गेले होते, कारण कोण परत मग येईल आणि जाईल, कारण येण्या जाण्यामध्ये प्रवासामध्ये खूप दमल्यासारखं होतं, म्हणून मी आईकडेच थांबून गेले होते. नंतर घरी आली, म्हटलं चला आता देवपूजा छान अशी आपण करूया रोज, कारण एक महिन्यापासून देवपूजा होत नव्हती. पण आल्यानंतर परत आम्हाला सुतूक पडलं आणि म्हटलं चला हे दहा दिवस अजून परत पूजा केली जाणार नाही. त्यानंतर मग परत अजून दुसरं सुतक पडलं, तर असं असं तर प वीस पंचवीस दिवस त्या सुतकामध्ये गेले. मग ते मंदिर असंच होतं, त्या देवावरती सुद्धा भरपूर धूळ जमून गेली होती, मंदिरावरती फार धूळ जमून गेली होती. मग मी मंदिर आता स्वच्छ करायला घेतलं आहे. हा जो व्हिडिओ आहे दोन हजार चोवीसचा व्हिडिओ आहे, म्हणजे जी दोन हजार चोवीसची सोमवती अमावस्या होती ना डिसेंबर महिन्यातली, त्या त्या दिवशी मी साफसफाई करायला घेतली होती, कारण की तेव्हाच आमचं सुतूक फिटलं होतं. मग म्हटलं चला अमावस्यासुद्धा आहे आणि सुतूकसुद्धा फिटलेलं आहे, तर छान अशी पूजा करूया, मंदिर स्वच्छ करूया. तर मी देव वगैरे सर्व उजळून घेतलेले आहे. मंदिराची जेवढी भांडी होती, जेवढी पूजेला लागतात ती सर्व भांडी मी स्वच्छ करून घेतलेली आहे. छान मंदिरसुद्धा स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता मी थोडंसं डेकोरेशन करणार आहे, कारण संक्रांतसुद्धा येणार आहे. तर संक्रांतीसाठी म्हटलं छान असं आपण मंदिर सजवूया. काही मी नवीन गोष्टी घेतल्या होत्या मंदिरासाठी, तोरण वगैरे, तर तरी मी ते लावलं नव्हतं दिवाळीमध्ये, जे जुनं तोरण होतं तेच मी वापरलं होतं. म्हटलं चला आता आपण ते तोरण घेतलेलं वगैरे काही हँगिंग घेतलेले होते ते लावूया. तर आता तेच मी लावण्याचं काम करत आहे. मंदिरावरती कापड जो आहे तो मी छान अंथरून घेतलेला आहे. आणि मागच्या साईडला बघा मी दोन असे हे लावलेले आहेत आर्टिफिशियल जे हँगिंग आपले झेंडूचे जे माळा असतात ना त्या लावलेल्या आहेत. त्याच्याने अजून पु मंदिरात छान शोभा आलेली आहे. महाराजांच्या फोटोवरती फार धूळ जमून गेली होती आणि कसं तरी बघून मला खूप हे वाटत होतं, कारण घरामध्ये माझ्याशिवाय पूजा कोणी करत नाही आणि अडचण अशी होती की सुतूकसुद्धा होतं, तर देवांना सुद्धा हात लावला जात नाही. त्यामुळे मग ते मंदिर असंच पडून होतं आणि खूप धूळ जमून गेली जमून गेली होती, कारण मंदिराला दरवाजे वगैरे नाहीत ना, फार अशी धूळ येते घरामध्ये, तर सर्वीकडे धूळ धूळ होऊन गेली होती मंदिरावरती. आणि बघून खूप तिथे मंदिराकडे बघावीशी सुद्धा इच्छा होत नव्हती, कारण खूप धूळ आल्यामुळे एकदम निगेटिव्ह एनर्जी म्हणतात ना तसं साचल्यासारखं वाटत होतं. पण आता मंदिर स्वच्छ करून छान वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय.
तर देवांना छान असतं अष्टगंध आणि कुंकू लावलेला आहे. आणि जेव्हा अष्टगंधावरती आपण कुंकू लावतो ना तेव्हा अजून देवांचं जे स्वरूप असतं अजून सुंदर आणि छान दिसायला लागतं. आणि जे श्रीदेवता आहे ना, जशी लक्ष्मी माता झाली, अन्नपूर्णा माता, त्यांना हळदी कुंकू दिली पाहिजे. हळदी कुंकू जे आहे रोज आपण लावलं पाहिजे, कारण ते सौभाग्यवती असतात आणि सौभाग्यवती असल्यामुळे त्यांना हळदी कुंकूचा मान आपण रोज दिला पाहिजे, त्यांना लावलं पाहिजे. बरेच जण काय करतात, कुंकू सुद्धा लावत नाही, फक्त अष्टगंध लावतात सर्व देवतांना, कारण की बरे केमिकलवाले जे कुंकू असतात ना त्याच्यामुळे जे देवांवरती असे थोडे डाग पडतात, म्हणून बरेचशा बऱ्याचशा जण जणांकडे मी बघितलेलं आहे की फक्त अष्टगंध लावला जातो. पण तसं न करता जे श्रीदेवता आहे त्यांना हळदी कुंकू आणि जे पुरुष देवता आहे त्यांना अष्टगंध आणि कुंकू लावला गेला पाहिजे. तर त्यानंतर बघा माझ्याकडे आता श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्र आहे. तर मी रोज त्यांची सुद्धा देव जे जेव्हा देव धुते ना तेव्हा ते सुद्धा रोज धुत असते, पण रोज नाही धुतलं तरी चालते, आठवड्यातनं एक वेळा जरी तुम्ही धुतलं तरी चालेल. फक्त त्यांना म्हणजे अगरबत्ती ओवाळून द्यायची, दिवा ओवाळून द्यायचा, त्यांच्यावरती हळदी कुंकू म्हणजे श्रीयंत्रावरती कुंकू असतं आणि रुद्रयंत्रावरती हळद टाकावी लागते आपल्याला, आणि आपलं कुबेर यंत्र असतं त्याला अष्टगंध लावायचं असतं. तर रोज हे केलं गेलं पाहिजे आणि रोज त्यांना धूप दीप दावला पाहिजे. तुम्ही रोज त्यांना धुतलं नाही तरी चालेल. तर त्यानंतर बघा माझ्याकडे हे कवड्यांचं तोरण आहे, हे जुनं सुद्धा आहे आणि हे नवीन मी दिवाळीसाठी घेतलं होतं, पण म्हटलं जुनं आहे तर मग मी जुनंच वापरलं होतं धुवून दिवाळीला, तर म्हटलं चला आता नवीन आपण लावूया आणि जे जुनं आहे ते पुढच्या मेन डोरला मी लावणार आहे, कारण जुनं जे माझं होतं ना कवड्यांचं तोरण ते जो सेफ्टी डोर असतो त्याच्यामध्ये अडकून अडकून त्याच्या कवड्या ज्या आहेत त्या बऱ्याचशा फुटून गेल्या होत्या, म्हणून मी ते जुनं मंदिराचं जुनं जे आहे ते पुढच्या दरवाजाला लावणार आहे आणि मंदिराला हे नवीन घेतलेलं. तर मी बघा हे हँगिंग सुद्धा घेतले होते दिवाळीसाठी, ते मी आता इथे लावणार आहे. जे हँगिंग आहेत ना मी ते एकदम स्मॉल साईजचे बघा आपण फोटो फ्रेम असतं त्याला जे डबल सायडेडवाले ते अडेसिव्हवाले जे हुक असतात ना ते मी लावून घेतलेले आहे आणि त्याला मी हँग केलेले आहे. आणि जे तोरण आहे ते मी डबल सायडेड टेप असतं ना त्याच्या साहाय्याने चिटकवणार आहे, पण थोडंसं मी माप घेऊन बघितलं तर तोरण ते मोठं होत होतं, तर मी आता स्टॅपलरने त्याला पिनअप करून घेईल आणि मग मंदिराला डबल सायडेड आपला जो स्ट्रॉंगवाला डबल सायडेड टेप असतो त्याच्याने मी चिटकवून घेईल आणि व्यवस्थित राहतं ते, जोपर्यंत आपण काढत नाही ना तोपर्यंत मन ते तोरण निघत नाही. कारण मी लाव एक दीड वर्षापासून वापरते ते ॲडेसिव्ह जो डबल सायडेड सेलो टेप आहे तो खूप स्ट्रॉंग आहे आणि मी मिशोवरनं घेतला होता. त्यानंतर आपली रांगोळी आणि रांगोळीशिवाय तर कुठलीच पूजा असू दे किंवा आपलं अंग अंगण असू दे सुंदर दिसत नाही आणि रांगोळीशिवाय अंगणाला सुद्धा शोभा नसते. म्हणून तोडकी मोडकी का होईना अंगणात सुद्धा रोज नेहमी रांगोळी असली पाहिजे आणि मंदिराजवळ सुद्धा रोज नेहमी रांगोळी असली पाहिजे. त्याच्याने निगेटिव्ह एनर्जी आपल्या लांब पडते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आणि रांगोळी बघून खूप मन प्रसन्न होतं. म्हणून रोज सकाळी थोडीशी का होईना आपल्या अंगणात देवासमोर रांगोळी घालायची. जर तुम्हाला वेळ नसेल तर आपले हे साचे तर आहेत, साचे घ्यायचे आणि त्याच्याने विदिन पाच मिनिटामध्ये रांगोळी पटकन काढली जाते. तर सोमवार असल्यामुळे मी श्री शिवाय नमस्ते म्हणजे महादेवांची जी आहे ती रांगोळी काढलेली आहे आणि माझी देवपूजा झालेली आहे. खूप सुंदर छान अशी देवपूजा झालेली आहे आणि फुलंसुद्धा आणली होती, तर सर्व फुलं वाहून घेत घेतलेली आहे. आणि महाराजांना मी चंदनाचा हार बनवते, पण तो आज बनवला गेला नाही, कारण की फार वेळ वेळ होऊन गेला होता. घरातली सुद्धा कामं, स्वयंपाक वगैरे सर्व आवरून मग मी देवपूजा करायला बसले होते. साडेनऊ वाजता मी देवपूजा करायला बसले आणि साडे अकरा पावणे बारा होण्यात आले होते. तोपर्यंत सर्व माझं देवपूजा वगैरे सर्व होऊन गेलं होतं आणि बारा नंतर देवपूजा कर करत नाही, कारण मला एवढा वेळ याच्यामुळे लागला की बऱ्याच दिवसापासून देव मी उजळवले नव्हते, मंदिर स्वच्छ केलेलं नव्हतं, त्यामुळे मला वेळ लागला. तर बघा अशी माझी देवपूजा झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी देवपूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर सोमवती अमावस्या असल्यामुळे मला कोढा बांधायचा होता, कारण माझा मागच्या वेळेचा कोहळा जो आहे तो पंधरा ते वीस दिवसामध्येच खराब झाला होता आणि तो खराब झालेला कोहळा जो आहे तो आपण दारामध्ये ठेवत नाही, त्यामुळे मला कोहळासुद्धा बांधायचा होता. मग संध्याकाळीच हा कोहळा बांधला जातो, सूर्यास्तानंतरच आपण हा कोहळा बांधतो. मी तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांना आता माहिती आहे, कारण जो केंद्रामध्ये जातो त्यांना माहितीच आहे की कोहळा आपण आपल्या दारी का बांधतो. तर तो खराब झालेला कोहळा मी जेव्हा खराब झाला तेव्हाच तो काढून फेकला फेकून दिला होता कचऱ्यामध्ये आणि आता मी नवीन कोहळा हा आणलेला आहे आणि हा मी लावणार आहे दारी. तर बघा एका साईडला मी ओम काढून घेतलेला आहे चंदनाने आणि एका साईडला स्वस्तिक काढून घेणार आहे कुंकवाने. आणि मध्ये जो आहे तो आपला जो काजळ असतो त्याचा मी असा हे टीका लावून घेणार आहे, म्हणजे पूर्ण अशी लांब रेष ओढून मग त्याला आपला जो लाल रंगाचा कापड असतो ना त्याच्यामध्ये बांधून त्याची पूजा करून व्यवस्थित कुंकू हळद द्वीप आणि धूप दावून संग थोडा वेळ मंदिरात ठेवायचा आपलं कुलदेवी समोर आणि स्वामींसमोर, आणि कुलदेवीला आणि स्वामींना प्रार्थना करायची. आपल्या घराचं संरक्षण जे आहे ते तुम्हालाच करायचं आहे आणि वाईट शक्तीपासनं, वाईट लोकांपासनं आपल्या घराला सांभाळून ठेवा, आपल्या घराला दृष्ट कोणाची लागू देऊ नका ही प्रार्थना करायची. आणि मग नंतर तो कोढा सूर्यास्तानंतर आपण बांधून द्यायचा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.